केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मी आहे सय्यद, आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आज 31 डिसेंबर रविवार रोजी अंतरवाली सराटी तालुका अंबड येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणात तुम्ही लक्ष घालण्याची आवश्यकता असून स्वर्गीय देशमुख यांना तुम्हीच न्याय देऊ शकता असेही देशमुख बंधूंनी म्हटले आहे. दरम्यान हे सांगताना त्यांना अश्रू अनावर झाले होते. सरपंचांना नक्की न्याय मिळेल. सध्या चालू असलेल्या घडामोडीवर माझे लक्ष असल्याचे जरांगे पाटील यांनी देशमुख बंधू यांना समजावून सांगितले. पहा सविस्तर बातमी.
नाही नाही, हटत कोणी नाही. तुम्हाला खरं सांगतो मी की संतोष भैयाला न्याय मिळूस तर मराठी मागे सरकतच नाही. हा, कोणीच सरकत नाही. तुम्ही गप्प बसा हो, रडू नका, रडू नका. आम्ही आहेत ना राव. तुम्ही असं केलं ना मग ते हे होतं. तुम्ही सांगतो आम्ही आहेत ना, आम्ही कशाला आहे? हा, सगळे जाऊ द्या बाजूला, आम्ही कशाला आहे? आम्ही उघडच नाही पडून देणार त्यांना. हा, न्याय मिळू शकतो. आम्ही कशाला आहे? आम्ही हटत नाही. हा. काय झालं तर आम्ही हटत नाही. काय व्हायचं ते व्हायचं. यांनी किती मंत्र्यांनी दबाव आणला किंवा त्याला मंत्री केलं, पाठबळ बी दिलं आणि त्यांनी काय खोटं नाटक बी केलं तरी आम्ही समाज म्हणून हटणार नाही कवाच. हा, कवाच नाही हटणार ते बी, आजच नाही, हा, कवाच नाही. पुरं राज्य बंद पडून टाकेल बा. हा, ज्या दिवशी वाटेल ना हे सगळं मंत्र्याच्या जोरावरती, सरकारच्या जोरावरती हे अन्याय करायला लागले आणि एक खून दाबायचा प्रयत्न, फसवायचा प्रयत्न करायला लागले, त्या दिवशी सुट्टी नसेल राज्यच बंद पाडून टाका. मराठ्यांचा भाऊ आहे.
मग दादा ती गोष्ट बोललात मला तेव्हापासून मी कंबर धरली.
तुम्ही टेन्शनच. मी काय म्हणतो बाबा, कुटुंब, हा,
म्हणलं की माझा भाऊ गेलाय म्हणला, लोक म्हणलं माझे मोठे भाऊ आहे असं सांगितलं.
आणि कुटुंबाची लई जबाबदारी आहे तुमच्या. हा, लय मोठी जबाबदारी आहे तुमच्या कुटुंबाची. त्यामुळे तुम्ही धीर धरून राहायचं.
मी करतो मी फक्त घरी गेलो, आई ते बघितलं की मग मला हे होतं, नाही तर मी बाहेर असतो.
हा, तुम्ही धीर धरून राहायचं. कोणी समाज तुम्हाला सांगतो, समाज तुम्हाला कधीच वाऱ्यावर सोडित नाही, कधीच, आजच नाही, कधीच नाही, आयुष्यभर नाही सोडित.
आई.
काय करते मंत्री फंत्री उलशेक दबाव आणते अमके करते तमकं करते, सगळं राज्यात आपण वातावरण ढवळून काढू, शांत सगळं राज्यभर मोर्चे आंदोलन सुरू करू. बघू ना कव्हर अटक करते का नाही येत का, आपल्याला गोड गोड बोलून घुमीत येत. शेवटी आपल्याजवळ आश्रय शेवटचं समाज, ते सरकारच्याही पुढचं आश्रय.
गुन्ह्याचा तपास सर्व सगळं होणार. गुन्ह्याचा तपास म्हणजे मुख्यमंत्री असले आणि कुणी बी असले तरी हे सगळेजण न्यायासाठी पळणार आहेत. समाज बी हटत नाही. हा, समाज राज्यभर आंदोलन सुरू करणार, राज्यभर.
नाही नाही. दादा, सोलापूर सोलापूर घरचं आहे आपलं. इतकी की काही पण आम्हाला इथं येऊन बसायचं
हे लवकर हटणार नाही कुणी कितीही खोटा जरी एखाद्या अधिकाऱ्याने कदाचित एखाद्या म्हणू आपण, बाकीचे सगळे चांगले आहेत, एखाद्याने जरी काही खोटं करायचा प्रयत्न केला तरी समाज सोडित नाही त्यांना.
नाही.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.